कदम साहेब, तुमच्या विभागातला जवान होता, शहीद झालेला आहे. किती वर्ष हे कुटुंब या ठिकाणी राहत आहे? काय कुटुंबाची पार्श्वभूमी होती? काय सांगाल या जवानाबद्दल?
आणि मागील वर्षांपासून मी प्रतिनिधित्व करत असलेल्या वार्डमध्ये कामराजनगर या ठिकाणी श्रीराम नाईक हे त्यांच्या कुटुंबासह राहत होते आणि अतिशय कष्टाळू, मोलमजुरी करून कमवणारं कुटुंब होतं. गरीब घरातील हा मुलगा होता. लहानपणापासून अतिशय चंचल होता, खूप मेहनती होता. आता 26 वर्षाचा आहे तो होता तो. आणि कालच रात्री म्हणजे 9 तारखेला आजच्या पहाटे सकाळी 3 वाजता तो उरी या काश्मीरच्या आणि पाकिस्तानच्या सीमेवर लढताना शहीद झाल्याची माहिती मिळाली. त्याच्या वडिलांना त्यांच्या विभागातील कर्नलने त्याच्या वडिलांना फोन करून ही माहिती दिली. अतिशय दुःखद घटना घडली. आमच्या कामराजनगरचे सर्वच लोक अतिशय शोकाकुल आहे. हा एकटा मुलगा होता त्यांना आणि त्यांच्या आईवडिलांची अशी इच्छा होती की याने जाऊ नये, पण त्याचं स्वप्न होतं की आपल्या देशासाठी काहीतरी करावं. देशाचा अभिमान होता खूप. प्रत्येक गोष्टीत जाणवायचं की हा मुलगा खरोखर वेगळा आहे आणि त्याने या ठिकाणी झोपडपट्टीत राहून शिक्षण घेतलं. मागच्या 2 वर्षापूर्वी तो मिलिटरीमध्ये भरती झाला आणि मागच्या एक 10-12 दिवसापूर्वी तो काश्मीरमध्ये रुजू झाला होता.
एकूण वडील काय करायचे यांचे आणि आज हे नेमके आता सध्या कुठे आहे कुटुंब या ठिकाणी?
त्याचे वडील मोलमजुरी करायचे, जे काही काम मिळेल, कधी तांदूळ विकायचे, कधी काय असं मोलमजुरी करून इतर लोकांसारखेच या ठिकाणी भरपूर आंध्रामधील आणि तेलंगणामधील रहिवासी आहेत, त्याप्रमाणेच ते मोलमजुरी करून कष्टाने या ठिकाणी जीवन जगत होते. त्यांचा <clears throat> जे लहानपण होतं त्या मुलाचं अतिशय या ठिकाणी चांगलं गेलं आणि खूप म्हणजे आम्हालाही बोलताना भावना आपल्या हे होतात की शब्द सुचत नाही की काय बोलावं काय नाही. आपल्या डोळ्यासमोर वावरणारा एक लहान मुलगा देशासाठी शहीद झाला, ते आम्हाला थोडंसं कठीण होतं की काय बोलावं काय बोलू नये.